भातांगळी सर्कलमध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. कशा पद्धतीची परिस्थिती आहे, काय सांगा?
कासारखेडा आणि भातांगळी ही माननीय विलासराव देशमुख साहेबाचा एक आवडता जिल्हा परिषद मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघामध्ये आम्ही जिल्हा परिषदची मी लढवित आहे उमेदवारी. त्या उमेदवारीला मला माननीय दिलीपराव देशमुख साहेब, अमित देशमुख साहेब, धीरज देशमुख साहेब यांनी मला उमेदवारी दिली. त्यांचे मी पहिल्या सुद्धा आभार मानतो व या मतदारसंघातून आतापासून एक एक जर सोडलं तर आतापासून सगळे काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेले आहेत. याच अपेक्षेनं मी या लोकांसमोर जाऊन मी
काय काय मुद्दे असणार आहेत ते मतदार?
या मतदारसंघामध्ये विकासाचे भरपूर काही मुद्दे आहेत. रस्ते, पाणी, गटार त्या मागील 5 वर्षाच्या काळामध्ये काही झालेले नाहीत व्यवस्था आणि मागील उमेदवार गेल्या 8-10 वर्षापासून बेपत्ता असल्यामुळं या आम्हाला निवडून येण्याबद्दल कसली
काय काय मुद्दे घेऊन आपण जनतेमध्ये उतरणार?
रोड, पाणी, लाईट आणि शेतकऱ्याचे प्रश्न आहे.
शक्तीपीठाचा विषय आहे.
शक्तीपीठाचा रस्त्याचा विषय आहे. थोडे फार आम्ही या मतदारसंघामध्ये त्याचा पण विषय आम्ही या मतदारसंघामध्ये रस्त्याचा विषय खूप गंभीर आहे आणि शेत रस्ते वगैरे जनता दरबार घेऊन आम्ही त्या रस्त्याचा आम्ही सोडायचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळामध्ये दर महिन्याला आम्ही जनता दरबार भातांगळी जिल्हा परिषदमध्ये घेऊ.
मी उमेश अमृतराव बेद्रे, भातांगळी पंचायत समितीमधून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पक्षाकडनं मी उमेदवारी भरलेली आहे आणि मला विश्वास आहे की माझ्या पंचायत समितीच्या मतदारसंघातील व जिल्हा परिषदचे आम्ही तिघाही लोकांना आमच्या भागातील जनता ही आशीर्वाद देऊन आम्हाला विजयी करते.
काय मुद्दे असणार?
विकास आणि लोकांच्या अडचणी. आता आमचा मतदारसंघ नदीच्या, मांजरा नदीच्या काठावरचा मतदारसंघ. महापुरानं लोकांचं अतोनात नुकसान झालं, पण शासनानं जे जाहीर केलेली मदत आहे ती आणखीही खरडून गेलेल्या लोकांना ती मिळाली नाही. त्यासाठी आम्ही प्रयत्न पाठपुरावा करून लोकांना जो अन्याय झाला लोक शासनाच्या किंवा निसर्गाच्या अवकृपेमुळे, तर त्यासाठी आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करू.
चंद्रकांत भरचे, बोरी मतदारसंघातून पंचायत समितीसाठी मी थांबलेली आहे आणि मला माननीय दिलीपरावजी साहेबांनी आणि धीरज भैयाने आणि आपले अमित भैयाजी आणि मला
बरोबर, महिलांच्या
यांनी मला महिलांसाठी तिकीट दिलेलं आहे आणि ती महिलांसाठी मी काम करणार आहे.